लग्नानंतर होईलच प्रेम च्या 24 जानेवारी येणाऱ्या भागात आपण एक अतिशय उत्कंठावर्धक वळण पाहणार आहोत. प्रोमोच्या सुरुवातीलाच आपण पाहतो की जीवाच्या पोटात भयंकर कळा येत असतात. तो वेदनेने अक्षरशः कासावीस होत असतो. जीवाची ही अवस्था पाहून नंदिनी तिथे धावत येते. तिला आपल्या पतीचा त्रास बघवत नाही. ती रडत रडतच जीवाला जाब विचारते, जीवा, तुम्हाला ॲलर्जी असताना सुद्धा तुम्ही प्रॉन्स म्हणजेच कोळंबी का खाल्लेत? नंदिनी हतबल झालेली असतानाच तिथे गुड्डू धावत येतो. तो अत्यंत चिंतेत नंदिनीला सांगतो, नंदिनी बहिणी, परिस्थिती खूप कठीण आहे. जीवा भैयाला दवाखान्यात नेण्यासाठी ॲम्ब्युलन्ससुद्धा थांबत नाहीये. आता आपण भैयाला दवाखान्यात कसं घेऊन जाणार? वेळ निघून जात असते आणि जीवाचा जीव धोक्यात असतो. तेव्हाच नंदिनीची नजर अंगणात उभ्या असलेल्या तिच्या रिक्षाकडे जाते. ती रिक्षाकडे बघत गुड्डूला उत्तर देते, आमच्या डार्लिंगने. त्यानंतर डोळे पुसत साश्रू नयनांनी पण तितक्याच ठाम निर्धाराने नंदिनी एक डायलॉग मारते, लोकांनी आत्तापर्यंत पसारेवाल्याचं प्रेम बघितलंय, पण आता या चकाचक बाईचा वेडेपणा बघतील. असं म्हणत नंदिनी स्वतः रिक्षाच्या ड्रायव्हर सीटवर बसते आणि जीवाला वाचवण्यासाठी सुसाट रिक्षा चालवत त्याला दवाखान्यात घेऊन जाते. इथेच हा रोमांचक प्रोमो संपतो. आता नंदिनी जीवाचे प्राण वेळेत वाचवू शकेल का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.